ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज पंढरपूर येथे नगरपालिकेच्या नगरपालिकामध्ये अनोख्या तरुण आंदोलन केलेलं आहे. लेडीजसाठी स्वच्छतागृह नाही. जवळजवळ आम्ही एक महिना ते दोन महिने झालं सी ओ साहेबांसंग पत्रव्यवहार करतो आहे, त्यांना निवेदन दिले. निवेदनाचा आम्ही जवळजवळ दोन वेळा पाठपुरावा केला, मिटिंग घेतली. पंढरपूर शहरामधील भाजी विक्रेत्यांचा व येणाऱ्या भाविका भाविकांचा महिला असो, त्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की तिथं कुठंही लघु लघु प्रसाधनगृह नाही.
प्रसाधनगृह.
त्या विषयावर जवळजवळ सी ओ आमच्या स आम्हाला दोन महिने झाले नादी लावतात. नादी लावायचं म्हणजे आम्ही दोन महिन्या दोन महिन्याखाली निवेदन दिलं, त्यानंतर एक महिन्याखाली मिटिंग घेतली. मिटिंगमध्ये आम्हाला वारंवार आम्हाला आश्वासन देतात की बाबा करू एक दोन दिवसात, करू दोन तीन दिवसात, ही असं टोलवाटोलवी करायला लागलेत. त्यामुळं त्यामुळं आज पंढरपूर नगरपालिकामध्ये जी सी ओ साहेब असतील किंवा इतर अधिकारी असतील त्यांच्या संडास बाथरूमला आम्ही टाळे ठोकून आंदोलन केलं आहे आणि जोपर्यंत ही प्रश्न सुटत नाही तोपर्यंत नगरपालिकेच्या संडास बाथरूमला आम्ही टाळे ठोकलेले आहेत, जो तोपर्यंत काढणार नाही जोपर्यंत काम होतो. आता अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलेत बऱ्यापैकी, आम्हाला म्हणलेत की तुमचं काम आम्ही सु हे करायला लावलेलं आहे, आम्ही मंजूर केलेले आहेत मुताऱ्या आणि लवकरात लवकर मुताऱ्या करून देतो म्हणून सांगितले. आम्ही आता त्यांच्याकडनं आता इथून सी आता आम्ही सी ओ साहेबाची गाडी घ्यायला आलो तर सी ओ साहेबाच्या ऑफिसला कुलूप लावलेलं आहे.
शिव शिवसाहेब
हे वारंवार असं राहते की सी ओ साहेबाची गाडी घ्यायला आलं की सी ओ साहेब इथं नसतेत, आला तिथं कुठं आहे तर मुंबई पुणे, त्यांची ड्युटी मुंबई पुण्याला आहे का ती आम्हाला काय माहीत नाही.
पूर्वकल्पना दिली.
तिथलं जनतेचं काम करायला आलेत का मुंबई पुणे दौरे करायला आलेत हे आम्हाला काय माहीत नाही. आणि दुसरी गोष्ट, आता वाळुजकर साहेब आहेत, वाळुजकर साहेबांनी मला सांगितलं की बाबा तुमचं लवकरात लवकर काम करतो, पण आम्ही ह्या गोष्टीवर ऐकणार नाही, आम्ही आंदोलन करणार म्हणून सांगितले. आणि दुसरी गोष्ट, आता त्यांनी लेखी तर आम्हाला दिले एक महिन्याच्या आत आम्ही मुताऱ्या करतो तरच ही आंदोलन मागं घेण्यात येणार आहे.
बोला, पहिल्यापासून बोलू. अनिता चंद्रकांत गावडे. आम्ही भादुले चौकात भाजी विक्रेते आहात. आ आम्हाला बाथरूमची सोय नाही. आम्ही रोज नगरपालिकेच्या पावत्या फाडतोय. आता उद्यापासून पावत्या बंद.
जोपर्यंत आंदोलन केले, बाथरूमला बाथरूमला टाळा लावला.
आज आम्ही आंदोलन केलंय बाथरूमसाठी.
आता जोपर्यंत आम्हाला होत नाही
बाथरूमला टाळे लावलेत आम्ही, जोपर्यंत आम्हाला सोय होत नाही तोपर्यंत.
तोपर्यंत आम्ही बंद ठेव.
दहा पंधरा वर्ष झाले.
आम्ही दहा पंधरा वर्ष झालं बसतोय. पावत्या फाडतो आम्ही रोजच.
हा पा
आम्हाला सोय नाही बाथरूमची. आम्हाला जोपर्यंत सोय होत नाही तोपर्यंत आम्ही टा आंदोलन करणार.
पिणे पि पिण्याच्या पाण्याची सोय नाही. बोला ते बाथरूम.
सार्वजनिक मुताऱ्याचं काम धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
काय?
वर लावून वर लावून अगोदरच तयारी केली.
धिक्कार असो, धिक्कार असो.
हरवलेला सार्वजनिक मुताऱ्यांचा शोध.